नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
नवोदय विद्यालयात निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सौंदाळा शाळेत सत्कार. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2025मध्ये यशस्वी झालेल्या सौंदाळा शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सौंदाळा व शाळा व्यवस्थापन समिती, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सौंदाळा यांच्याकडून सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. सालाबादप्रमाणे सौंदाळा शाळा संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यामध्ये दरवर्षीच शिष्यवृत्ती आणि नवोदय परीक्षेत अग्रेसर असते. यामध्ये यावर्षी नेवासा तालुक्यातून 8 विद्यार्थ्यांची नवोदयसाठी निवड झाली व विशेष म्हणजे ती आठही विद्यार्थी सौंदाळा शाळेतीलच आहेत. या 8 विद्यार्थ्यांमध्ये गौरव कोठुळे, गौरव बर्वे, राजवर्धन नवथर, समर्थ ढेरे, आर्यवीर निंबाळकर, क्षितिजा एडके, तनुष्का कोठुळे व स्वरा बोर्डे या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामपंचायत यांच्याकडून या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना फेटे बांधून त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे या सर्व विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षक म्हणून कामकाज करणारे श्री रवींद्र पागिरे सर व श्री कल्याण मेहुल सर या दोन्ही शिक्षकांचा, त्याचप्रमाणे शाळेचे मुख्याध्यापक श्री पोपटराव घुले सर यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे पालक, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रेखा भारत आरगडे, सर्व सदस्य, त्याचप्रमाणे सौंदाळा गावचे सरपंच श्री शरदराव आरगडे, ग्रामपंचायत सदस्य भिवसेन गरड, उपसरपंच गणेश आरगडे, बबन आरगडे, सचिन आरगडे, राजेंद्र आरगडे हे उपस्थित होते. मुख्याध्यापक घुले सर यांनी 2019 पासून शाळेच्या प्रगतीचा चढता आलेख सर्वांसमोर सादर केला. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, नेवासा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.